तर काल तुम्ही आमच्या बाळूला जी मदत केली, त्याच्यामुळं आज बाळू चालू झालं सगळं व्यवस्थित. बाळू, धन्यवाद म्हण.
हा, बोल. धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी टाकले त्यांचे धन्यवाद म्हण ना.
ज्यांनी ज्यांनी टाकले त्यांचे धन्यवाद.
एक एक रुपया ज्यांनी ज्यांनी दिला.
एक एक रुपया ज्यांनी ज्यांनी दिला त्यांचे सर्वांचे धन्यवाद.
कुणी 11 रुपये दिले, कुणी 10 दिले, कुणी 5 दिले.
कोणी 10 दिले,
त्याच्यामुळं आज हे भट्टी चालू झालेली आहे. ही आहे शेव गरम गरम. जर कोणाला खायची असली, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना आम्ही शेव देणार आहेत. ॲड्रेस टाका, नंबर टाका, तुम्हाला घरपोच शेव भेटून जाईल. बघा हे शेव. गरम गरम शेव. आणि आणखी जर कोणाची इच्छा असली तर टाकू शकतात. नंबर काय आपला? 86 हां.
05 76 10 38.
8605761038. आणखी जर कोणाची इच्छा असेल तर टाकू शकता, काय अडचण नाही. हे बघा बाळूची मेहनत. मला दिले थोडीशी.
हा, घे ना.
घरी नेऊन खातो मी, हां, बरं का?
घे ना.
तर बघा ही शेव कोणाला पाहिजे असली तर म्हण ना त्याला, ते लोकांना सांग ना घेऊन जा म्हणून.
त्यांना काय तिथं नेऊन द्यायचे?
येते तिला न्यायला इथं.
येते ते येऊन दे ना.
म्हण ना त्यांना मग.
ज्याला ज्याला पाहिजे त्याला घेऊन जा इथं.
हां, फुकट.
फुकट, तिथं आल्यावर फुकट.
हां, तिकडे द्यायचे म्हणले पैसे. मग इथं या आणि घेऊन जा.
घेऊन जा.
बाळू तर्फे, बाळूच्या हातची शेव उर्फ रावणच्या हातची.
हो.
हे रावण आहे रावण. थोडी मला ती पिशवी.
ठीक आहे रे.
कुठं आहे कॅरी बॅग?
ते लाल.
हे आपण मी घ्यायला आलो आता खायला. हां.
देतो जा.
फुल भरून दे रे.
भरून द्यायची.
हां, तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बाळूने तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानलेत. Thank you.